माता रमाई आंबेडकर जयंती सोहळा दोन हजार पंचवीस मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचशील बौद्ध विहार मरळ बुद्रुक व खुर्द तालुका जिल्हा नांदेड यांच्या वतीने भव्य प्रमाणात माता रमाई आंबेडकर जयंती उत्सव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे प्रथम सत्रात सकाळी ठीक नऊ वाजता पंचशील ध्वजारोहण द्वितीय सत्रात दुपार तीन ते पाच वाजेपर्यंत भोजनदान तृतीय सत्रात भंते पयाबोधी थिरो यांची धम्मदेशना सायंकाळी सहा ते आठ रात्री आठ ते अकरा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका नालंदा सांगवीकर यांचा बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे तरी या कार्यक्रमास नांदेड जिल्ह्यातील शहरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती सुनील भाऊ गायकवाड मित्रमंडळ मरळक यांच्या वतीने करण्यात येत आहे या कार्यक्रमाचे उद्घाटक त भंते पैयाबोधी थेरो व नांदेड उत्तरचे आमदार माननीय बालाजी भाऊ कल्याणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माधवदादा जमदाडे राहुल प्रधान दिनेश निखाते बंडूभाऊ पावडे विठ्ठल भाऊ पावडे प्रल्हाद जोगदंड बाळूभाऊ राऊत प्रशांत इंगोले सखाराम मामा इंगोले प्रशांत गोडबोले भीमराव बुकतरे संदीप वने आकाश भाऊ जोंधळे अमोल वाकोडे सुजाताई पोहरे क्षितिज भाऊ जाधव अविनाश नाईक सुरेश सावते व माननीय रवी बोकरे या कार्यक्रमाची या कार्यक्रमाला उपस्थित लाभणार आहेत तरी या कार्यक्रमास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करावा अशी विनंती सुनील भाऊ गायकवाड मित्रमंडळ मरळक यांच्या वतीने येत आहे गायकवाड राहणार तालुका जिल्हा नांदेड दरवर्षी याही वर्षी माता रमाई आंबेडकर जयंती सोहळा मोजे मरळ दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस कार्यक्रमाचं ठिकाण पंचशील बोगदिहार मरड बुद्रुक व खुर्द तालुका जिल्हा नाणे पहिल्या सत... आ... स पहिल्या टप्प्यामध्ये सकाळी ठीक व दुसऱ्या टप्प्यामध्ये दुपारी ठीक तीन ते सायंकाळी पाचपर्यंत भोजनदानाचा सा कार्यक्रम आयोजित केलेला आहे व तिसरे तिसऱ्या टप्प्यामध्ये भंते पयाबोधी महाथेरो यांची धम्मदेशना सहा ते रात्री आठपर्यंत आयोजित केली केली आहे व चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका नालंदाताई सांगवीकर यांचा रमाई बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाचे उद्घाटन धनते पयाबोधी महाथेरो व आपल्या नांदेड जिल्ह्याचे आमदार बालाजीराव कल्याणकर आमदार नांदेड उत्तर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून प्रमुख पाहुणे माधवदादा दमदाडे राहुल भाऊ प्रधान दिनेश निकाते बाळूभाऊ बंडूभाऊ पावडे सभापती विट्टल भाऊ पावडे प्रल्हाद जोगदण बाळूभाऊ राऊत प्रशांत हिंगोले सकाराम मामा हिंगोले प्रशांत गोडगोले भीमराव भुक्तळे संदीप वने आकाश दोंदळे अमोल वाकोडे सुजाताताई ताई माननीय क्षिति जाधव अविनाश नाईक सुरेश सावते माननीय रईभाऊ भोकरे तरी सर्व नांदेड जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी आमची सर्व नवयुवक मंडळ मराठ बुद्रुक व खुर्द यांची नम्र नम्रतेची विनंती आहे